शिर्डी येथील साई प्रसादालयास आज साईभक्त श्रीमती सुनीता पोतदार यांच्याकडून 31 लाख रुपये किमतीचे ताशी 4000 डिश क्षमतेचे डिश वॉशिंग मशीन देणगी स्वरूपात देण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन श्रीमती सुनीता पोतदार व साई संस्थानचे अध्यक्ष न्याय सुधाकर यार्लगड्डा व सौ मालती यार्लगड्डा यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, मेकॅनिकल विभाग प्रमुख अतुल वाघ, श्री साई प्रसादालय विभाग प्रमुख विष्णू थोरात आदीसह मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखे सह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन बातम्या पाहण्यासाठीही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.